प्रभाग क्रमांक 22 मधील यतिमखाना परिसरात रस्ता कॉंक्रिटीकरण कामाचा उत्साहात शुभारंभ करण्यात आला.
जुना प्रभाग क्रमांक 22 इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या विशेष सहकार्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष KISAN JADHAV, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत 18,28,000 रुपये खर्चून यतीमखाना परिसरात रस्ता कॉंक्रिटीकरण करण्याचा कामाचा शुभारंभ उत्साहात करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत विधिवत पूजन करून याचा शुभारंभ करण्यात आला. गेल्या अनेक दिवसांपासून रखडलेल्या या रस्त्याच्या कामाला मूर्त स्वरूप आल्यानं रहिवाशांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान विकास कामांमध्ये गुणवत्ता हा सर्वोच्च निकष असावा. ठेकेदारांनी कोणतीही तडजोड न करता वेळेत आणि दर्जेदार पद्धतीनं काम पूर्ण करावं असा सल्ला KISAN JADHAV यांनी यानिमित्त दिला.
यतीमखाना परिसरामध्ये रस्त्याच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी आज या ठिकाणी या भागातील सर्व आमचे ज्येष्ठ एजाजभाई शेख, त्याच पद्धतीनं जब्बार चाचा, मोहम्मदभाई पठाण, इरफानभाई शेख, बिलालभाई शेख, इम्रानभाई मंडपवाले, जुबेरभाई शेख, जबीरभाई शेख, मोईनभाई शेख, सैफिनभाई कुरेशी, मीरासाब शेख, एजाज चाचा शेख, उमेरभाई शेख, जब्बार चाचा शेख, सय्यद चाचा, केशरभाई मनियार, सद्दामभाई शेख, श्यामलाताई मावशी जाधव, अन्नपूर्णाताई जाधव, शहजादा आपा शेख, नूरजान आपा शेख, यशोदाताई हंचाटे, मालण्णा आपा शेख, बिलाल आपा शेख, इम्तियाजभाई शेख, रियाजभाई शेख, सलामभाई शेख आणि या भागातील सर्व माझे ज्येष्ठ मंडळी आणि माझ्या माता भगिनी आणि आमच्या ताईंच्या उपस्थितीमध्ये आज राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार तथा राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्या माध्यमातून आणि सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत यतीमखाना येथील हाफिज घरापासून ते खानघर या रस्ता कॉन्क्रिटीकरणाच्या शुभारंभ प्रसंगी गेली अनेक वर्ष झालं या भागातील नागरिक सातत्यानं मला असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल, आम्हा दोघांनाही या रस्त्याच्या संदर्भात सातत्यानं नागरिक येथील प्रश्न मांडत होते.
ड्रेनेज का जो भी कोशिश इतने सालों से चल रही थी, मगर हमको बहुत खुशी, बहुत लेट और बहुत अच्छा काम कर रहे हैं हमारे नागेश अन्ना गायकवाड़ और KISAN JADHAV साहब की तरफ से, मेंबर साहब की तरफ से जो काम हो रहा और जो काम के लिए इन्होंने जो कदम उठाए, मगर फास्ट करके दे रहे हमको। हम बहुत बड़े इनके शुक्रगुजार और हम बहुत बड़े इनके ये है समझो. आगे भी जो भी काम है हमारे, जो भी अड़चन है जो बस्ती के जो भी रहेंगे, तो इन्हों हमारे को बोलते के साथ आके काम है हमारा ये करना है बोलते के साथ उनके या तो उन्होंने खुद आएंगे, नहीं तो उनके आदमी को भेज दे के काम कराना चाहें.
या परिसरामध्ये आमच्या वार्डाचे लोकप्रिय नगरसेवक किसनभाऊ जाधव आणि नागेशांना गायकवाड यांच्या प्रयत्नातून रस्त्याचं काम शुभारंभ होत आहे. त्याबद्दल आम्ही वार्डातर्फे त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. असंच आणि कधी बी आमचं काम असू दे, अर्ध्या रात्रीला मेंबर फोन उचलतात आणि आमचं काम कधी नाही असं झालं नाही. कधी बी सांगू दे काम तिने नाही तर कोणतं वसंतभाई असू दे, कोण बी येऊन आमचं काम करून देते.
आधी रात भी हो सकते.
त्यामुळे त्यांचं धन्यवाद.